नमस्कार. गट हेल्थ मजबूत करण्यासाठी आणि पाय गुडघे ॲक्टिव्ह करण्यासाठी, कमरेचं दुखणं बंद करण्यासाठी व पोटाचे विकार सगळे कमी करण्यासाठी आणि चेहऱ्यावरती एक नॅचरल ग्लो घेऊन येण्यासाठी आज आपण शिकणार आहोत Mareechyasana प्रकार 2. चला तर करूया.
प्रथमतः बैठक स्थितीत उजवा पाय डाव्या पायावर ठेवून डावा पाय गुडघ्यातून बेंड करून जवळ घ्यायचा. श्वास घेत हात वरती न्यायचे व श्वास सोडत पुढे झुकून हात मागे न्यायचे व कपाळपट्टी जमिनीला टेकवायची. हे आसन 10 ते 15 सेकंद टिकवायचे. ह्या आसनात ओटीपोटावरती ताण पडतो, त्यामुळे आतड्यांची कार्यक्षमता वाढते. PCOD, PCOSचा त्रास कमी होतो, पचनक्रिया सुधारते, दिवसभर आपण फ्रेश राहतो. अशीच नवीन आसने शिकण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.